शेत जमिनीच्या वादातून माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मेव्हण्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील बेडग येथे शेतजमिनीचा ताबा घेण्यासाठी मारहाण, दमदाटी करून शेतातील झोपडी पाडल्याप्रकरणी माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे मेहुणे व युवा राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांच्यासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान सदर शेत जमिनीचा निकाल आपल्या बाजूने लागला असल्यानं जाणून बुजून आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याचं स्पष्टीकरण ओमासे यांनी दिलंय. बेडग या ठिकाणी हे जमिनीच्या वादातून झोपडी पाडण्याबरोबर जमिनीचा ताबा घेऊन मारहाण करण्यात आल्याचा प्रकार घडलाय आणि हा प्रकार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे मेहुणे जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांच्याकडून झाल्याचा आरोप करण्यात आलाय. बेडग या ठिकाणी चौसष्ट गुंठे यांची शेत जमीन आहे. या ठिकाणी सुरेश आणि राहुल ओमासे आपल्या कुटुंबासमवेत राहतात. सदर शेत जमिनीचा वाद हा मिरज न्यायालयामध्ये सुरू आहे. मात्र तरी देखील जबरदस्तीने बाळासो ओमासे यांनी आपली झोपडी पाडून जमिनीचा ताबा घेण्याचा प्रयत्न करत मारहाण केल्याची तक्रार राहुल ओमासे यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. त्यानुसार बाळासो ओमासे यांच्यासह पाच जणांच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. तर सगळे आरोप बाळासाहेब ओमासे यांनी फेटाळून लावलेत. कायदेशीर आम्ही मालक आहोत, न्यायालयाचा निकाल आमच्या बाजूने आहे, असे मत बाळासाहेब ओमासे यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार, मी जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे. माझ्यावरती जो खोटा गुन्हा दाखल झाला, बावीसशे अठ्ठावन्न हा गट नंबरमध्ये गट नंबरमधली चौसष्ट गुंठे जमीन ही माझ्या पत्नी दीपाली जितेंद्र ओमासे यांच्या नावे आहे. चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी त्याचा न्यायालयीन न्यायालयीन आदेश माझ्या बाजूने मिळालेला आहे, निकाल माझ्या बाजूने मिळालेला आहे. आणि तिथं माझ्या स्वतःच्याच रानात स्वतःची झो माझी आपल्या स्वतः माझ्या स्वतःच्या रानातच माझी झोपडी होती. तिथं शेतजमीन साफसफाई करण्याच्या उद्देशानं मी गेलो होतो आणि कोणती कोणतीही अशी तिथं गैरवर्तणूक मी केलेली नाही. विरुद्ध राहुल ओमासे, शांताबाई ओमासे आणि सुरेश ओमासे यांचा अर्धा किलोमीटरवरती दोनशे तेरा गट नंबरमध्ये त्यांचं घर आहे. आपण कुणाचंही घर वगैरे काय पाडापाडी केलेलं नाही. कोर्ट आदेशानुसार त्या जमिनीचा कब्जा, ती जमीन माझ्याच माझ्याच ताब्यात आहे. तिथं मी साफसफाई करत असताना छोटीशी झोपडी होती, तीही माझीच होती. बस.
त्यामुळं माझ्यावरती जो गुन्हा दाखल झाला आहे तो बिनबुडाचा आणि खोटा आहे. न्यायदेवतेवरती माझा पूर्ण विश्वास आहे. याच्याविरुद्ध मी न्यायदेवतेकडे दाद मागणार आहे. राहुल ओमासे यांनी जे आरोप केलेत ते बिनबुडाचे आणि खोटे आहेत. गट नंबर बावीसशे अठ्ठावन्नची सर्व ओरिजिनल कागदपत्र माझ्याकडे आहेत आणि ते योग्य वेळी मी न्यायालयात सादर करीन.
माझं नाव राव सुरेश ओमासे, मी राहणार बेडग. मी परवाशी बघा बाळू बाळासाहेब ओमासे आमची आम्ही कोर्टात गेलतो, केस वकिलांना भेटायसाठी गेलतो आणि पप्पा घरी झोपलेले होते. त्यांनी बळ बळजबरीने मा मातंग समाज ब परत ना बौद्ध बौद्ध समाजांची माणसं घेऊन इथं आलते.
हा, त्यांचं नाव घ्यायचं नाही राहुल आपण. त्यांनी माणसं आणली ती कुणाची आपल्याला माहित नाही.
पण आणि आणि तेवढं मला पण काय कळलं नाही, अंगावर त्यांना आलती सगळेजण. परत ना ती पाच जण बी अंगावर आलती, जास्त प्रमाणात आलती अंगावर त्यांनी माझ्या. आणि घरात सगळं नुकसान केले, गोटा मसरं सोडली तिने,
बाकीची
हं.
परत ना मसरं सोडली, शर्ट सोडली. आमची कोंबड्या होत्या शंभर दीडशे, त्या पण तिने नेल्या.
शरीर बांधली
एकच कोंबडा ठेवला, ती बी शेजारीच्या आम्ही ठेवलाय ती दाखवायसाठी. मीडिया मीडियाला नाही तर ह्याला कोर्टा कोर्टात दाखवायला म्हणलं तर कोर्टात दाखवतो. आणि सगळे बघा, आणि आईच्या अंगावर आली, आईच्या अंगावर आली, परत डोरं तोडली, पप्पाला दोन तडक लावून मला मारलं, परत ना टिकाव घेऊन अंगावर आली ती.
आणि ती माणसं कोण बाकीची होती की नाही आम्हाला काही ओळखीची नव्हती. मारलं
आणि आता उद्या तिने तिने असं म्हणाले की बौद्ध समाजाचे मातृ समाजाची पोरं म्हणाले की उद्या तुम्ही तुझ्यावर अठराशे दाखल करणार, तू शिवीगाळी केलाय, असं केलाय, तसं केलायस.
मोबाईल हिडिओ आम्ही तुम्हाला केलं नाही बघा.
खरं आम्हाला काय माहीत नाही, शिवीगाळी मी कोणालाच केली नाही. मग ऐंशी सत्तर ऐंशी माणसं ती मला का काहीच माहीत नाही. आणि तो बाळासाहेब ओमासे काय करतो हे पण सांगतो तुम्हाला. जो धनंजय मुंडेच्या नावावर तो उड्या मारला जास्त, तुम्हाला हे पण सांगतो.
आणि त्यानं आम्हाला दांडगावा केलाय बघा.
आणि ते दांडगावा केला आणि तो कोणाला सांगणार त्याला सांगायचा. ते व्हिडिओ मी मोबाईल मोबाईलचा मी व्हिडिओ केला, तो मोबाईल व्हिडिओ केला, मी पोलीस स्टेशनला जाणार मी सांगितलं, व्हिडिओ मोबाईल हिसकावून घेतला माझा मोबाईल, टिकाव अंगावर घेऊन माझ्या अंगावर काय ह्याला मारून टाकायचं असं ते म्हणाल ती शिवगाळी लई केली प्रमाणात.
हां, मला म्हटलं की हिसकावून घेऊन टिक आणि टिकाव अंगावर घेऊन
आणि अन्याय झाला आहे माझ्यावर, मग न्याय मिळाला पाहिजे, शंभर टक्के न्याय मिळाला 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 पाहिजे.
तुम तुमचं हे ग- का- किती जणांचं घर होतं, कोण कोण राहत होतं?
ही ते तिघं तिघंच नाही,
आमचं तिघं आहे बघा आम्ही.
ह्याला जर होते मग तुमचं पण घ्यायचं आहे. हां.
तिघंच नाही घरा, तिघंच नाही, मी मम्मी आणि पप्पा, बहिणीचं लग्न झाले.
हं. जागा नेमकी जागेचा वाद काय आहे?
जागेचा वाद म्हणजे प पप्पाची पहिली बाबा ऐकू होती, तिने फसवून फसवून वटमुक्त्यार पत्र केले, ती खरं खोटं ठरले, खोटं ठरले.
हं.
परत ना तुम्हाला सांगतो दोन हजार एकला निकाल आमसारखा लागला, ते पण तिने पैसे देऊन दाबून दाबून पैसे दाबून त्यांच्यासारखा निकाल केला तिने न्यायाधीशने बी. आणि तिने एक सुद्धा एकाही बी तारखेला येत नाहीत, आम्हीच हजर असतो प्रत्येक तारखेला, आम्ही हजर असतो, तिने हजर होत नाही तारखेला, प्रत्येक तारखेला.
बरं. हं. तुमच्या जागेचा वाद चालू आहे.
हां हाय.
हां, वाद चालू आहे, अजून पण चालू आहे, अजून निकाल लागला नाही, काय नाही. ही खोटी समजूत आहे सगळी, म्हणायला निकाल लागला आहे, असं झाले तसं झालं, काय काय सुद्धा निकाल नाही, काय नाही, काय लागला नाही.
हं. तरी पण तुमचं घर पाडलं.
हां, तरी पण आमचं दांडगाव केलं, घर पाडले आणि माणसं लई आणली ती आम्हाला बाकीची माणसं काही ओळखली नाहीत त्यांनी.
हां, त्या तरी पण आमच्या ब जबरदस्तीनं दांडगावानं तिने घर पाडले.
थांबा, आता तुम्हाला आता तुम्ही.